नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सुधाकर भाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सुधाकर भाऊ खूपच भडकलेले असतात. तेव्हा ते मीराला म्हणू लागतात, बास मीरा, तू एक शब्दही बोलायची गरज नाही आहे, कारण मी तुझ्यावरती जो विश्वास ठेवला होता तो विश्वास तू तोडलाय, त्यामुळे मी तुझा बाप नाही आहे. आता तुला कुठलाही अधिकार राहिलेला नाही आहे. आता मात्र मीरा रडू लागते, बाबांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बाप, असं नको ना रे वागू, हे बघ आमच्याकडनं चूक झाली, पण आम्हाला माफ करणार आहे बाप, ऐकणार आहे, आमच्याकडे बघ ना बाप. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा, इथून पुढे मला फक्त एक मुलगा आहे आणि तो म्हणजे पंकज. सत्यजित आणि रवी ही दोनही मुलं माझ्यासाठी मेलीत, आजपासून मला फक्त एक मुलगा आहे. आता मात्र सगळे आजूबाजूला जमलेले लोक सुधाकर भाऊंकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता सत्या हात जोडतच म्हणू लागतो, बाप अरे असं तोडून बाजूला करू नको रे, हे बघ बाप, आमच्याकडनं चूक झाली, आम्हाला माफ करणार आहे बाप, असं नको वागू, असं बाजूला नको करू रे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितचा हात झटकवतात आणि म्हणू लागतात, तुमचा बाप आता तुमच्यासाठी मेलाय, माझ्यासाठी फक्त माझा एकच मुलगा आहे, पंकज चल घरी. असे म्हणून आता लगेच पंकज सुधाकर भाऊंना हात देतो. सुधाकर भाऊ आता उठून तिथनं निघालेले असतात. आता मात्र देविका, पंकज, निरूपा तिघेही खूपच खुश होतात. आता मात्र देविकाला तर वाटतं की आता सुधाकर भाऊ या चौघांना काही घरात घेणार नाही, आता फक्त पंकज त्यांचा मुलगा आहे ना, त्यामुळे तिला तर अशा आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. त्याच वेळेस निघालेले सुधाकर भाऊ थबकतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे बघ, कोणी कसं बी वागू दे, पण आपण आपल्या रीतीभाती विसरायच्या नाही. आज आपल्या घरात नवीन सून आली, तिचं रीतीभातीप्रमाणे सगळं काही करा आणि तिला घरात घ्या. असे म्हणून आता रागाच्या भरातच सुधाकर भाऊ तिकडनं निघालेले असतात. सत्यजित, मीरा मात्र रडत असतात, त्यांना खूप वाईट वाटतं. आता सगळे लोक सत्या आणि मीराकडे बघत असतात. निरूपा मात्र आता सत्या आणि मीराकडे बघत हसतच तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा रवी आणि रियाला घेऊन घरी निघालेले असतात. आता इथे संध्याकाळ झाली असते. आता मीरा लगेच पटकन आतमध्ये जाऊन धान्याचं मापटं घेऊन येते आणि देवासमोर आरतीचं जे ताट असते ते ताटही घेऊन येते. तेवढ्यात आता दरवाज्यात इथे रिया, रवी आणि सत्यजित उभे असतात. त्याच वेळेस मीरा आता मापटं घेऊन रियाकडे येणार, तेच निरूपा पटकन पाठीमागणं येते आणि मीराला थांबवते आणि मला ते फुलवाली, अगं काहीच लाज वाटत नाही का गं तुला? अगं तोंड वर करून कुणाची आरती करायला चालली तू? या पोरीची? या पोरीमुळे माझ्या नवऱ्याला खूप काय काय भोगावं लागलं या. हिच्या बापाने माझ्या नवऱ्याला लय त्रास दिलाय, त्यामुळे या पोरीला धक्के मारून घराबाहेर काढायचं सोडून मापटं नेऊन तिचं स्वागत करणार आहे काय फुलवाली तू? तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? त्यावर लगेच आता मीरा मात्र शांतपणे सगळं काही ऐकत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आम्हालाच माप मोजायला लावते काय फुलवाली तू? थांब, तू ना अशी नाही ऐकायची, हे मापटच फेकून देते मी, असे म्हणून आता लगेच ते धान्याचं माप जे मीराच्या हातात असतं ते निरूपा आता फेकणार. ते सत्या पटकन येतो आणि निरूपाचा हात पकडतो. सत्याने आता निरूपाचा घट्ट असा हात पकडलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अडवायचं काम नाही हं. बापाने काय सांगितलं विसरलीस तू? नवीन सून आज आपल्या घरात आली, तिचं रीतीभातीप्रमाणेच सगळं काही करून तिला घरात घ्यायचे, लक्षात आहे ना निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तू गप्प व्हायचा, या पोरीला मी माझ्या घरात घेणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं या पोरीच्या बापाला मी सबूत दिलाय आणि सत्याचा सबूत हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते हा. मी तिच्या बापाला सबूत दिलाय, त्याची पोरगी या घरात सुखासमाधाने राहील आणि बापालाही तेच लागतं. त्यामुळे इथून पुढे निरूपा मध्ये पडायचं नाही. तुला तुझ्या सुनेचा गृहप्रवेश करायचा असेल तर पुढे हो, नाहीतर माझी बायको तिचा गृहप्रवेश करून तिला घरात घ्यायला तयार आहे. तेव्हा निरूपाला मात्र खूप राग आलेला असतो, पण मात्र सत्या काही तिचा हात सोडायला तयारच नसतो. त्यावर लगेच आता पंकज आणि देविका मात्र काय करावं काही सुचत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात जी सून येते ना ती या घरची लेक होते, बापाची लेक होते आणि बापाच्या लेकीला त्रास झालेला बापाला चालणार नाही. बापाने काय सांगितलं मगाशी ऐकलं ना? या घरच्या काही रीतीभाती असतात आणि त्या पाळायच्या म्हणजे पाळायच्याच, असे म्हणून आता लगेच सत्या निरूपाला बाजूला ढकलून देतो आणि लागते, आता जर कोणी मधी आलं ना हा सत्या त्याला सोडणार नाही हा, फक्त मधी येऊन दाखवा. धूमकेतू तुला घाबरायची गरज नाही, चल पटकन नवीन सुनेचं औक्षण करून तिला घरात घे. आता मात्र मीरा घाबरतच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा निरूपा आता मीराला बोट दाखवतच म्हणू लागते, माझं घर म्हणजे काही धर्मशाळा वाटली का? उद्या ही तुझी बायको कुणालाही असं मापटं ठेवून आतमध्ये घेईल आणि म्हणून या घरात या घरात, असं चालणार नाही या, मी या पोरीला माझ्या घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा बास, सांगितलं ना बापाने काय सांगितलंय, नवीन सुनेला चांगल्या पद्धतीने घरात घ्यायचं आणि जो बाप बोलतो तोच हा सत्या करतो. त्यामुळे बापाने सांगितल्याप्रमाणे रीतीभातीप्रमाणे समद होणार आणि रव्याची बायको या घरात येणार म्हणजे येणार. तुला जमत नाही ना, चल हो बाजूला. मग जर आता कोणी मध्ये आलं ना तर सत्याशी गाठ्या, धूमकेतू चल, असे म्हणून सत्या लगेच धूमकेतूचा हात पकडतो आणि ओढतच तिला आता रवी आणि रियाजवळ घेऊन जातो. आता मात्र पंकज, देविका आणि निरूपा तिघेही गप्प बसून सगळं काही बघत असतात. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूच्या हातातील मापटं घेतो आणि रियासमोर ठेवतो आणि लगेच काडीपेटी ओढून आता दिवा पेटवतो. आता मात्र रिया आणि रवीला खूपच बरं वाटतं, कारण सत्यादादा आणि मीरा त्या दोघांसाठी खूप काही काही करत असतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा रियाचं औक्षण करते, हळदी कुंकू लावून तिला ओवाळते आणि रवीलाही ओवाळते. आता मात्र दोघेही हसत असतात. निरूपा मात्र रागानेच त्या चौघांकडे बघत असते. त्याच वेळेस देविका पंकजला खुणावते आणि म्हणू लागते, अरे पंकज, हे सगळं काय चालू आहे आणि तू काय बघत बसलाय? अरे काहीतरी बोल ना. आता पंकज काहीतरी म्हणायला जाणार, पण मात्र तो सत्याला घाबरतो. तेव्हा तो आता निरूपाला म्हणू लागतो, मम्मा अगं तुझ्या डोळ्यासमोर हे सगळं काय चालू आहे आणि तू काय बघत बसली मम्मा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग काय करू मी? तू सत्या पाहिला ना कसा माझा हात पकडला होता, अरे बापरे अजून माझा हात दुखतोय. नाही नाही नाही, तो सत्या ना माथे फिरू, त्याचं डोकं कधी फिरेल आणि तो कधी काय करेल सांगता येत नाही. अरे बाबा आत्ता फक्त हात पकडला होता, पुढच्या वेळेस जर मध्ये गेले ना आता तर माझा ना हात खांद्यापासून काढून टाकेल, माथे फिरूचा काही भरोसा नसतो. नाही बाबा मी नाही थांबवत आता काही. आता मात्र देविका म्हणू लागते, पंकज अरे आई जरी नसेल थांबवत तर तू थांबव ना, तू जा ना काहीतरी बोल ना. तेव्हा पंकज लागतो, देविका आता मम्माच मध्ये पडत नाही आहे मग मी का मध्ये पडू, जाऊ दे मरू दे, येऊ दे घरात. आता मात्र औक्षण करून होताच मीरा लगेच आता रियाला म्हणू लागते, रिया आता उजव्या पायाने हे मापटं ओलांडून तुला या घरात गृहप्रवेश करायचा आहे बरं का. आता लगेच रिया रवीकडे बघू लागते. रवी आता मान डुलवत होकार देतो. आता रिया लगेच रवीचा हात पकडून ते मापटं ओलांडून घरात आलेली असते. आता सत्या आणि मीरा दोघेही टाळ्या वाजवतात. आता मीरा मात्र निरूपाकडे बघत असते. निरूपा रागानेच आता फुलवाली मीरा असे म्हणत रागानेच तिच्याकडे बघते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा सांगितलं ना मध्ये पडायचं नाही म्हणजे नाही. आता लगेच रवी आणि रिया दोघेही एकमेकांचा हात हातात घेत घरात आलेले असतात. आता त्या दोघांचा असा एकमेकांच्या हातात हात बघून निरूपा मात्र रवीकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस आता रिया पटकन त्याचा हात सोडून बाजूला होते. तेव्हा लगेच सत्या आता रवी आणि रियाजवळ येतो आणि दोघांचा हात एकमेकांच्या हातात देतो आणि रवीला म्हणू लागतो, रव्या कुणाला बी घाबरायची गरज नाही, आता तू तुझी बायको या घरात घेऊन आलाय ना, मग काळजी करू नको, इथे तिला सुखी ठेव आणि कुणाला बी घाबरायची गरज नाही, काही झालं तर मला सांग. आता तू रियाला घेऊन तुझ्या रूममध्ये जाऊ शकतो, जा, घाबरू नको कुणाला, जा. आता लगेच रवी रियाला घेऊन तिकडनं आपल्या रूममध्ये गेलेला असतो. त्याच वेळेस आता मीराही आरतीचं ताट वगैरे घेऊन आतमध्ये निघून जाते. सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो आणि आतमध्ये निघून जातो. आता मात्र निरूपा, पंकज, देविका तिघांना काय करावं काही नाही असं झालेलं असतं, पण ह्या सत्यामुळे काही बोलताही येत नाही ना. तर इकडे आता रवी मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो, कारण जे बाहेर झालं ते खरंच खूपच डेंजर होतं. बाबा खूप रागावलेत. आता रिया त्याची समजूत काढत असते. तेवढ्यात सत्या आणि मीरा त्या दोघांच्या रूममध्ये येतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या हे बघ, टेन्शन घ्यायची गरज नाही, आता तुम्ही दोघे इकडे राहा. जर कुणी तुम्हाला त्रास दिला तर लगेच मला सांगायचा आणि त्या निरूपाला घाबरायची गरज नाही आहे, तिचं काही ऐकायचं नाही आहे. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, पण दादा अरे बाहेर जे झालं ते खरंच खूप विचित्र होतं रे, बाबा खूप भडकलेत रे, खूप रागावलेत, बघ ना कसे बोलत होते. त्यापेक्षा मी एक काम करतो, मी जातो आणि त्यांची माफी मागतो, ते नक्की आपल्याला माफ करतील. तेव्हा लगेच आता रवी निघालेले असतानाच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी थांबा, हे बघा आत्ता वातावरण खूप गरम आहे, तुम्ही आत्ता नका बोलू बाबांशी, हवं तर उद्या बोला. हे बघा ते खूप भडकलेत, ते आत्ता काहीच ऐकून घेणार नाही, त्यामुळे रवी भाऊजी टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आणि आता खूप दमलात की नाही तुम्ही दोघे, आता आराम करा, झोपा बरं, टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. असे म्हणून सत्या आणि मीरा तर रवी आणि रियाच्या रूममधनं निघालेले असतात. आता मात्र रिया रवीजवळ येते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये पाणी पिण्यासाठी आलेले असतात. तिथे टेबलवरती आता ग्लास मोकळाच असतो. सुधाकर भाऊ त्या ग्लासमध्ये पाणी ओतणार, ते सत्या येतो आणि पटकन त्या मगातनं त्या ग्लासमध्ये पाणी ओतू लागतो. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ उठून तिकडनं निघून जाणार. ते सत्या म्हणू लागतो, बाप अरे का असं लांब करतोय, नको रे एवढं तोडू, नको एवढं पर्क करू रे बाप, ऐक ना, हे बघ तुला माहिती आहे ना, हे बघ सत्याने चूक केली, पण प्लीज बाप असं नको वागू रे तुझ्या सत्याशी. आता मीराही तिकडे आलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा प्लीज आमचं ऐकून घ्या ना. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, ए अरे तोंड दाखवायची सुद्धा लायकी ठेवली नाही, आता कळलं ना मी इतक्या दिवस याला पनोती पनोती का म्हणत होते. असे निरूपा तर सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बघा तुम्ही ज्याला डोसक्यावर मिरवत होता, ज्याच्यावरती जास्त विश्वास ठेवत होता, त्यांनीच फसवलं तुम्हाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता खरी यांची लायकी कळली ना तुम्हाला? अहो बघा आपल्यांना फसून यांनी रव्याचं लगीन लावलंय, रव्याला तर माझ्यापासून दूर केलंच, आता फक्त आपला राहिलाय तो पंकज एकटा पोरगा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा मी असं काही नाही केलंय, खरंच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी तुम्हाला फोन केला होता ना. तेवढ्यात आता लगेच देविका आणि पंकज येतात. आता मात्र मीरा सगळं काही खरं सांगते की काय म्हणून आता देविका पटकनमध्ये बोलते आणि म्हणू लागते, ए मीरा अगं फोन करून काय केलंस तू, इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या असेल, शब्दात अडकवलं असेल ना बाबांना आणि लग्न लावलं हो की नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका मी असं का करू, हे बघ मी सगळं लिहून. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, लिहून देऊन काय होणार आहे आता? आता तर सगळं झालं ना. अगं तुझ्या या अशा वागण्यामुळे बाबांना किती मानसिक त्रास झाला हे काही कळतं की नाही मीरा तुला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका तू उगाच कुठले शब्द कुठे जोडू नको. हे बघ मी सांगते, मी खरंच बाबांना. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो ना, बाबांना फसून तू लग्न लावून दिलं ना. अगं किती खोटारडेपणा करशील गं मीरा, आणि एवढं सगळं होऊनही तोंड वर करून बोलते, अजिबात मध्ये बोलायचं नाही, एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं ऐकून तरी घे मी चिठ्ठी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आता चिठ्ठीत लिहून काय उपयोग आहे, आता लग्न लावून तर दिलं ना. आता मात्र लगेच सत्याला मात्र देविकावरती डाऊट येतो. सत्या आता देविकाकडे बघत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ मीरा, आता एक शब्दही बोलायचा नाहीये, कारण तुझ्यामुळे बाबांना आज खूप काही भोगावं लागलंय. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो ए मीरा, अगं एवढं सगळं होऊ नये, देविका तुला समजावते तरी तोंडवर करून बोलते. सत्या अरे तुझ्या बायकोला समजाव ना, बघ कशी बोलते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए फुसक्या, आमच्यामध्ये पडायची तुम्हाला गरज नाही आहे. हे बघ हा प्रश्न बापाचा आणि माझा आहे, आम्ही सोडूया, तुम्ही निघा इकडनं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुणाचा बाप? आता मात्र सगळेजण सुधाकर भाऊकडे बघत असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप अरे असं काय करतोय तू? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुझा बाप केव्हाच मेलाय, सांगितलं ना, माझा फक्त आता एक पोरगा आहे, तुमच्या दोघांसाठी हा तुमचा बाप मेलाय. तेव्हा सत्या सुधाकर भाऊंचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, बाप असं नको ना करू रे, नको ना असं तोडू आम्हाला. तेव्हा सुधाकर भाऊ सत्यजितचा हात झटकवतात आणि म्हणू लागतात, सांगितलं ना माझ्यापासनं दूर राहायचं, मला आणखीन त्रास द्यायचा नाही. आता मात्र लगेच या संधीचा फायदा घेण्यासाठी आता देविका लगेच रडतच कळवळून बाबांना म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही या लोकांच्या नका नादाला लागू, यांनी तुम्हाला फसवलंय, एवढा त्रास दिला, पण तरी तुम्ही एवढा धक्का पचवलाय बाबा, त्यामुळे आता या लोकांकडे लक्ष देऊ नका, यांच्याशी इथून पुढे एक शब्दही बोलू नका. चला बरं तुम्ही रूममध्ये चला, अशाने तुम्हाला काही होऊ शकतं, चला रूममध्ये आराम करा. पंकज बाबांना रूममध्ये घेऊन चल बरं. आता पंकज लगेच बाबांचा हात पकडतो आणि त्यांना रूममध्ये घेऊन जातो. आता मात्र सुधाकर भाऊ जाताच निरूपा सत्यजितकडे बघत हसत असते आणि हसतच मला लागते, शेवटी यांना कळलंच यांचा खरा पोरगा कोण आणि लायकी नसलेला पोरगा कोण, असे म्हणतच आता निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता सत्या मात्र रडत असतो, त्याला खूपच वाईट वाटतं, कारण आज त्याच्या बापाने त्याला त्याच्यापासून परकं केलेलं असतं ना. तेव्हा मीरा लगेच सत्यजितच्या खांद्यावरती हात ठेवते आणि मला लागते, हे बघा टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे दुसऱ्या दिवशी सुधाकर भाऊ पेपर वाचत असतात, तेव्हा सत्या आणि मीरा सुधाकर भाऊंना सगळं काही उलगडून सांगण्यासाठी आलेले असतात. आता निरूपाही खूप छान अशी तयार झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा प्लीज आमचं ऐकून तरी घ्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काही लोकांना सांग, त्यांना इकडे थांबायची काय बी गरज नाही, माझी घुसमट होते, मला एकट्याला मोकळ्या हवेत राहू द्या, प्लीज इकडनं जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा आम्ही जातोय, पण तुम्हाला आमची बाजू मांडण्याची एक संधी आम्हाला द्यावीच लागेल, तुम्ही आम्हाला संधीच देत नाही आमची बाजू मांडायची. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, काय संधी द्यायची आणि काय बाजू आहे तुमची मांडायची, तुम्ही हे सगळं आम्हाला फसवून केलं आहे ना, मग काय बाजू मांडणार आहे तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा आम्ही हे सगळं तुम्हाला फसवून नाही केलं, आम्ही तुमच्या परवानगीशिवाय हे लग्न नाही लावलं. आता मात्र देविकाचं सत्य कसं समोर येणार आणि मग सत्या त्या फुसक्या आणि पंकजच्या त्या बबडीला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.